हॅलो, तर श्रावण महिन्याचा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा आणि महादेवाच्या भक्तांना खूप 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 जास्त शुभेच्छा. आणि तर आता थोडंसं मी आवरून घेतलं आहे आणि मग आता थोडं पूजा करायला म्हणून मी, स्मॉली, स्मॉलीची डॅडी आणि स्मॉलीची आजी आली तर त्यांना पण घेऊन जाऊ. तर आम्ही सगळे जाणार आहे दर्शनाला. म्हणजे मला खूप आवडतं पूजा करायला आणि दर्शनाला जायला, पण थोडं वेळाचं प्रॉब्लेम असल्यामुळे. पण आता सगळं जुळून आलेलं आहे. स्मॉलीचं पण जेवण झालं आहे आणि तिला अजून झोप पण आली नाही. तर आम्ही आता निघतोय दर्शनाला. आणि जसं की काल रात्री आम्ही गेलेलो आमच्या मोठ्या दादाच्या बाळाला भेटायला, श्रीजाला. तर त्या पण क्लिप्स मी इथे ॲड करणार आहे. ती बाळ पण खूप क्यूट आहे, खूप छान आहे आणि आम्हाला बघून ते एवढं हसत होतं बाळ, तर खूप छान वाटलं बाळाला बघून. आणि थोडं राख्यांची शॉपिंग वगैरे केली आणि अयोध्येला SpiderManची राखी घेतली मी आणि फर्स्ट टाईम माझ्या बाळाला मी राखी बांधणार आहे. सो मला खूप आनंद होतो की मी माझ्या बाळाला फर्स्ट राखी बांधणार आहे यावर्षी. आणि म्हणजे भाऊ तर माझा येणारच आहे पुढच्या संडेला. दादा म्हटलं म्हणजे रात्री येईल संडेला आणि मग मंडेला निघून जाईल असा प्लॅन आहे. पण along with my brother first time अयोध्येचं पण रक्षाबंधन आहे. सो खूप छान वाटतं तिला बघून आणि तिला मोठं होताना बघून आणि तिला मी राखी बांधणार. तर मी SpiderManची राखी तिला घेतली आहे. तर सगळ्या क्लिप्स मी इथे ॲड करणार आहे. Stay tune for cute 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 vlog. अशी सुंदर पूजेची थाली मी इथे तयार केली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरात स्मॉलीला घेऊन. अशी क्यूटसी छोटीशी शेंडी मी अयोध्येची पाडली आहे. छोटीशी अशी चोटी तिची पडत नाही, पण थोडी मी ट्राय केलं असं छान. असं आम्ही जातोय पूजेला आणि सगळं ताट वगैरे घेऊन 10 मिनटावरच, 5-10 मिनटावरच एक मंदिर आहे, तर तिथेच आम्ही चाललो आहे महादेवाच्या मंदिरात. मंदिरातल्या क्लिप्स खरं मी काढू शकले नाही, पण रामेश्वर मंदिर आम्ही इथे गेलो होतो आणि बाहेरच स्मॉलीची मामी आजी वगैरे त्यांना भेटली. स्मॉलीच्या मामी आजीसोबत थोडंसं बोलून वगैरे आम्ही निघालो आहे घराकडे. घराकडे जाताना अशा फ्रेश व्हेजिटेबल्स आम्हाला दिसल्या आणि मग आम्ही व्हेजिटेबल्सची थोडीशी खरेदी करून चाललो आहे आता घरी. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे संडे अँड फंडे. तर कालचा दिवस म्हणजे संडे खरंच खूप फंडे होता. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे आम्ही दादाकडे गेलो होतो. सो इथे आम्ही निघालो आहे, म्हणजे थोडंसं रात्रीच निघालो होतो, अराऊंड 7 वाजले होते. सो पिल्लूला असे मी 3-4 टिक्के लावून 3 टिक्के लावले होते, दोन गालाला दोन, दोन गालाला एक एक आणि एक कपाळाला. आणि असं क्यूट दिसते ती. आणि निघालो आहे श्रीजाला भेटायला. सो रात्र झालेली आहे खरं, पण थोडासा आराम वगैरे करून मग आता आम्ही निघालोय छान.
काय आलं का चू?
काय आलं सांग मग मला.
कोणती घ्यायची आहे गोरे तुझ्यासाठी राखी? बाळाची आहे. हे स्टोनच्या सुंदर आहेत, स्टोनच्या. कोणती राखी पाहिजे तुला बाळ?
10,000 रुपये.
तुला बाळासाठी. हा हा आवडला का? कोणता घेऊ सांगा ना. हा हा घेऊ.
हे तुला आवडला ना तो?
SpiderMan घेऊ. येस, घेऊ तुझ्यासाठी. तू अशीच करते ना स्टंट. आचू, स्पायडर घेतला ना तो?
अरे ही घे ना, मला काय वाटतं हीच घे. हे बघ, गणेश आहे इकडे मस्त आहे.
पण ते याच्यावर आहे.
नाही ना का, हा मागे पुठ्ठा आहे याचा.
तेच ना, मागे पुठ्ठा आहे ना.
मग मागे पुठ्ठा आहे, पण ह्याला राखी बांधलेली आहे ती पुठ्ठ्याला.
अच्छा.
ॲक्च्युली तिकडेच दादाच्या घराकडे रक्षा म्हणजे राखी घेण्याचं कारण असं की तिथे गाडी लावायची होती दुकानापुढे आणि लोक ते लावूच देत नव्हते. तर मग थोडंसं शॉपिंग वगैरे त्याच दुकानात आम्ही केली आणि समोर गेलो.
ए श्रीजा, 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 इकडे बघ, इकडे बघ श्रीजा. गुड्डी दीदी काय म्हणते?
असं आम्ही सगळे म्हणजे बसून बाळांचं कौतुक बघत होतो. दोघीही खूप खेळत होत्या, एक ओरडत होती तर दुसरी पण ओरडत होती आणि खूप मजा करत होती.
नाही, दुसरं घे, दुसरं घे बाळा. बाळा तू घे दुसरं. हे शाना बाळ आहे, तुझ्यासारखं नाही ते बघ ते बघ, ते बाळा हे घे, ठीक आहे, ठीक बाळा.
घे घे श्रीजा, घे तुला, तुलाच घे श्रीजा. हा पडेल पडेल तिच्या अंगावर.
का करते पलते घेऊ दे ना.
हम्म.
पल्लवी पल्लवीनं तुला अजून एकदम सेफ मध्ये.
स्लिम स्लिम करून टाकते. एक बाबाजवळ आणि एक मम्मी जवळ, टेन्शन नाही. हे बघ कसं बाळ आहे माझ्याकडे.
हा, आता कला म्हणते. हा हा, आता कल.
नाही ती दिवाळी घ्यायची.
नाही, आता करते कला ना.
मम्मी.
स्मॉलीला झोप आल्यावर स्मॉली मम्मी मम्मी करते आणि मग आम्ही लगेच निघालो आणि त्या पण बाळाला झोप आली होती आणि बरीच रात्र झाली होती, 9 9:30 निघायला वाजलेले. जाताना इथे वायपरची चेकिंग चालू आहे मयूर पाटलांची.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि या पुढचा व्हिडिओ मला वाटतं मी आमच्या पप्पांच्या रिटायरमेंटचा प्रोग्राम आम्ही कसा केला तो टाकणार, म्हणजे सगळ्यांना युजफुल राहील की प्रोग्राम वगैरे रिटायरमेंटचा कोणाचा प्रोग्राम करायचा असला तर तो कसा होईल. म्हणजे आम्ही केलेला तो रिटायरमेंटचा प्रोग्राम पप्पांचा खूप छान केलेला, तर तुम्हाला पण थोडी आयडिया येऊन जाईल. तर मी ट्राय करते की तो व्हिडिओ मी नेक्स्ट टाकणार. Bye bye.